Kolhapur चा सांस्कृतिक मानबिंदू असलेल्या केशवराव भोसले नाट्यगृहाला गुरुवारी रात्री अचानक आग लागली आणि शेकडो वर्षांची वैभवशाली परंपरा असलेला Kolhapur चा सांस्कृतिक ठेवा जळून नष्ट झाला. मात्र ही आग लागली की लावली याबाबत तर्कवितर्क लढवले जात आहेत. या पार्श्वभूमीवर या आगीची चौकशी करण्याची घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली आहे. त्यानुसार आज मुंबईच्या फॉरेन्सिक लॅबच्या विभागानं केशवराव भोसले नाट्यगृहाची तपासणी केली आणि जळालेले विविध अवशेष संकलित करून तपासणीसाठी मुंबईला नेले. Kolhapur च्या सांस्कृतिक परंपरेचा मानदंड असलेल्या आणि Kolhapur सह राज्यभरातील कलाकारांसाठी तीर्थक्षेत्र असलेलं केशवराव भोसले नाट्यगृह गुरुवारी रात्री आगीच्या भक्ष्यस्थानी पडलं. अवघ्या काही तासातच अग्निकल्लोळानं संपूर्ण नाट्यगृह आणि शेजारील कुस्ती मैदानाचं स्टेजही भस्मसात केलं. एवढ्या मोठ्या प्रमाणात आग लागली कशी आणि ती झपाट्यानं पसरली कशी, असा प्रश्न अनेकांनी उपस्थित केला. याबाबत सोशल मीडियावरही अनेक प्रश्न उपस्थित केले जात आहेत. या पार्श्वभूमीवर केशवराव भोसले नाट्यगृहाच्या जळीत प्रकरणाची सखोल चौकशी केली जाईल अशी घोषणाही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली होती. त्यानुसार आज दुपारी मुंबईच्या फॉरेन्सिक लॅब विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांच्या सोबतीनं त्यांनी संपूर्ण केशवराव भोसले नाट्यगृहाची तपासणी केली. नाट्यगृह, त्यातील विविध विभाग, रंगमंच आणि खासबाग मैदानातील जळून खाक झालेल्या स्टेजची फॉरेन्सिक विभागाकडून त्यांनी पाहणी केली. तसंच जळालेले काही नमुने संकलित केले. हे नमुने घेऊन अधिकारी मुंबईला रवाना झाले. फॉरेन्सिक विभागाच्या अहवालानंतरच नेमकी आग कशामुळे लागली याचा उलगडा होणार आहे.